कळंब तालुक्यातील शिराढोण ग्रामपंचायत समोर सदस्य नितीन रामचंद्र यादव आणि सलमान उस्मान शेख यांनी ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये आणि त्या प्रशासनाच्या विरोधामध्ये ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
कळंब तालुक्यातील शिराढोण ग्रामपंचायत ही तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असून लोकांच्या दैनंदिन जीवनातील मूलभूत गरजा सत्ताधारी आणि ग्रामपंचायत प्रशासनाकडून पूर्ण केल्या जात नाही. त्यात पाण्याचा प्रश्न, नाली साफसफाई, कचऱ्याचे व्यवस्थापन अशा विविध समस्या आहेत. सत्ताधारी या कामाकडे दुर्लक्ष करत असून त्यांना जाग आणण्यासाठी आणि लोकांना या समस्यांपासून न्याय मिळवून देण्यासाठी आमरण उपोषणाला बसलो आहोत, अशी माहिती उपोषणकर्ते नितीन यादव आणि सलमान शेख या दोघांनी NTV news मराठीशी बोलताना दिले आहे. उपोषणकर्त्यांशी आमदार कैलास पाटील यांनी उपोषणस्थळी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आणि गटविकास अधिकारी यांना लवकरात लवकर पाण्यासह सगळे विषय मार्गी लावण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. यावेळी गावातील महिलांनी देखील उपोषणस्थळी येऊन उपोषणास पाठिंबा देत ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात राग व्यक्त करत न्यायाची मागणी केली आहे.
मतदान कसं 2-2 लाखाचं घेतात आमच्या घरात, 10-10 लाखाचं.
एक काय ना आम्ही मरायला पाणी नाही ह्यानं घरकुल नाही, कामाचं असं आहे काय झोपडपट्टी आमच्या ह्याच्यातच नाही म्हणते हा. आणि आम्ही काय नाही मतदान करीत आहोत, घरात बसत आहोत, पाया पडतात खेटरच आहे त्या टायमाला.
मी ॲडव्होकेट नितीन रामचंद्र यादव, ग्रामपंचायत सदस्य शिराढोण. हे माझे सहकारी सलमान बडे. कालपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो ग्रामपंचायतच्या समोर. तर विषय असा आहे की आम्ही जसं ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो आहे, तसं गावातील काही भागाला कायमस्वरूपी पाण्यापासून वंचित ठेवण्याचा प्रकार ह्या ग्रामपंचायत प्रशासनाकडून केला जातो आहे. वारंवार विनंती करूनसुद्धा पाण्याची व्यवस्था होत नाही त्या भागाची. तसंच आम्ही जे काही अर्ज देतो विरोधक म्हणून, तर ते कामाचे अर्ज असताना सुद्धा म्हणजे त्याचे प्रस्ताव होत ठराव पास होते, सगळ्या गोष्टी होत्यात, पण सरपंचाकडून, ग्रामसेवक साहेबाकडून त्या कामाला म्हणजे प्राधान्य दिलं जात नाही किंवा ते काम म्हणजे हेच केले जात नाही, त्याला हातच लावला जात नाही. त्याच्यामुळं आम्हाला हा उपोषणाचा आज मार्ग स्वीकारावा लागला. आता उपोषणामध्ये आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे वार्ड क्रमांक 1चा काही भाग म्हणण्यापेक्षा एक पूर्ण वार्ड 1, 5 आणि 6 या भागामध्ये तर साधारण 30-30 40-40 दिवस पाणी पुरवठा होत नाही. त्या भागाला पाणी पुरवठा व्हावा. सोबतच इथून पुढं गावामध्ये बाकीच्या भागाला पण पाणी कमी पडणार आहे, तर त्या भागाचाही पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटावा, ही प्रामुख्यानं पहिली मागणी आहे. त्याच्यासोबत अंगणवाड्याचे नळ कनेक्शन असतील, विद्युत कनेक्शन असतील, काही ठिकाणी मुरुम टाकून रस्ता सुस्थितीत आणणं असेल, कचरा व्यवस्थापन असेल, गावामध्ये साथरोग नियंत्रणाचा विषय असतील, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
मी सलमान उस्मान शेख. आम्ही उपोषणाला शिराढोण येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसलेलो आहोत आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि वकील साहेब, ॲडव्होकेट वकील साहेब आणि मी ह्या उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची अशी प्रमुख मागण्या आहेत. आमच्या अशी प्रमुख टोटल मागण्या 15 आहेत. तरी त्याच्यातून आम्हाला मेन जी आमची मूळ मागणी जी आहे ती पाण्यासंदर्भात आहे. जी पाण्यासंदर्भात आम्ही वेळोवेळी अर्ज देऊनसुद्धा ते तिन्ही वार्डाचा पाण्याचा प्रश्न मिटत नाही. तरी ह्याच्यानंतर आज आमचा दुसरा दिवस आहे. ह्याच्यानंतर जर हे पाण्याचे प्रश्न आणि इतर 14 मागण्या जी नियम झोपडपट्टी जे सर्वे नंबर 214 व 215 हे नियमकुल काही कारणानं झालेले नाहीत. जर ह्याच्यानंतर जर ते नियमकुल झाले नाहीत, असे ठराव ग्रामपंचायतनं वरी सादर केलेले नाहीत, त्याच्यानंतर जर ते नियमकुल झाले नाहीत तर आम्ही अशीच वेळोवेळ शासनाकडून शासनाला निवेदन देऊन आम्ही उपोषण कायम करणार आहोत.
मी सुधीर व्यंकटराव शेळके, राहणार शिराढोण. माझं वार्ड क्रमांक 5मध्ये वास्तव्य आहे. मी इथला नागरिक असून गेल्या अनेक वर्षापासून शिराढोणमधली परिस्थिती आम्ही बघितलेली आहे आणि ती परिस्थिती बघत असताना याच्या अगोदर शिराढोणमध्ये कधीही पाण्याची एवढी आमच्या वार्डामध्ये कधीही असला प्रॉब्लेम आलेला नव्हता. आता बरेच जणांच्या मनामध्ये आहे की फक्त 5च वार्ड क्रमांकमध्ये पाण्याबद्दल ह्या उपोषणाला का बसलेत, परंतु 5 वार्डमध्ये किंवा 6 वार्डामध्ये अशी परिस्थिती आहे की एकही विहीर नाही किंवा एकही बोर नाही किंवा एकही आड नाही. त्याच्यामुळं कुठलीच पाण्याचं सूत्र तिथं नसल्यामुळं आणि साधन नसल्यामुळं तिथल्या लोकांना भयंकर पाण्याला त्रासाला जावं लागत आहे. त्याच्यामुळं वकील साहेब आणि बडे ही दोघा जणांनीही अतिशय योग्य मार्गाने उपोषण केलेलं आहे.
प्रतिनिधी अमीन साहेब खतीब, NTV news Marathi, Kalamb, Dharashiv.